मी प्राध्यापक कमलनारायण उईके. आत्ताच काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र शासनाने शासन निर्णय काढला आणि त्यानुसार अमरावती जिल्ह्यातील सर्वच तालुक्यांमध्ये अतिवृष्टीसाठी नुकसान भरपाई जाहीर केलेली आहे. त्याचाच एक भाग म्हणून मोर्शी वरुड विधानसभेतील सर्व शेतकऱ्यांसाठी सुद्धा ही आनंदाची बाब आहे की सर्व शेतकऱ्यांना अगदी लवकरात लवकर त्यांच्या खात्यामध्ये अतिवृष्टीचे जे पैसे आहेत नुकसान भरपाईचे ते येणार आहेत. परंतु आपल्या मतदारसंघामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून माजी आमदारांकडून शेतकऱ्यांमध्ये संभ्रम पसरवला जात आहे, चुकीची माहिती दिल्या जात आहे की शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे वगैरे वगैरे. परंतु अशा कोणत्याही अफवांना शेतकरी बांधवांनी बळी पडू नये. जरी या दिवाळीला मागे पुढे झालं तरीही हे पैसे निश्चित येणार आहेत. काहींना मिळायला सुरुवात झाली आहेत, काहींना मिळतील, परंतु हे पैसे कुणाचेही राहणार नाहीत ही शाश्वती आणि हा विश्वास या मोर्शी विधानसभेचे लोकप्रिय आमदार उमेश उर्फ चंदूभाऊ यावलकर यांनी व्यक्त केलेला आहे. आणि आमचा जो बळीराजा शेतकरी आहे, आमचे आमदार साहेब हे निश्चितच या शेतकऱ्याच्या पाठीशी ठामपणे उभे आहेत आणि जितकी आत्मीयता, जितका जिव्हाळा त्यांना या संपूर्ण जनतेबद्दल आहे, तर त्यापैकी सर्वाधिक जिव्हाळा त्यांना शेतकऱ्यांच्या प्रश्नांविषयी आहे. आणि